राहुल गांधींनी लोकसभेमध्ये सत्य सांगितलेलं आहे, ते सर्वांनी समजून घेणे आवश्यक आहे. ते म्हणताय, नरेंद्र मोदी पूरा हिंदू समाज नहीं है, बीजेपी पूरा हिंदू समाज नहीं है, आर एस एस पूरा हिंदू समाज नहीं है, ये ठेका नहीं है बीजेपी का. मोदी, बीजेपी किंवा आर एस एस म्हणजे हिंदू समाज नव्हे, हिंदू समाज त्यापेक्षाही प्रचंड मोठा आहे. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. हिंदू समाजाचा ठेका या मंडळींना कोणीही दिलेला नाही, पण ते आपणच आपण हिंदूंचेच पुढारी आहोत असं म्हणून नाचत राहतात. या मंडळींचा संबंध आहे मनुस्मृतीशी आणि मनुस्मृती ही हिंदू धर्मियांच्या विरोधातली मुख्य स्मृती आहे. मनुस्मृतीनं बहुसंख्य हिंदूंना शूद्र मानलेलं आहे. स्त्रिया आणि शूद्र यांना कोणतेही अधिकार दिलेले नाहीत आणि मनुस्मृतीचं समर्थन करणारे R S S, B J P आणि मोदी म्हणूनच हिंदू धर्माचे खरे शत्रू आहेत. हे स्वतःला सज्जन म्हणून घेतात, पण संधी मिळाली की मनुस्मृतीचं समर्थन करतात. अलीकडेच मनुस्मृती शिक्षणात आणण्यासाठीचे यांनी प्रयत्न केले, त्याविरोधात सगळ्या देशभर काहूर माजलं. अल्पसंख्याकांबद्दल सतत द्वेष पसरवणे आणि दंगली घडवणे हा यांचा उद्योग. हिंदू धर्म हे शिकवत नाही. हिंदू धर्म हा सहिष्णू आहे, सर्वाशी प्रेमाने वागायला शिकव. संत तुकाराम महाराज म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. शिवरायांनी सुद्धा जातीभेद आणि धर्मभेदाला कधी थारा दिला नाही. खरेखुरे हिंदू व्हायचं असेल तर मोदी, आर एस एस आणि बी जे पीचं नकली हिंदुत्व नाकारलं पाहिजे.